नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. काल अठराव्या लोकसभेच्या अधिवेशनाचा पहिला दिवस होता. पहिल्याच दिवशी विरोधक कसे आक्रमक होतात याची चुणूक काल बघायला मिळाली. सर्वप्रथम प्रोटेम स्पीकरच्या नावाची घोषणा झाल्यावर त्यांच्या पॅनलमध्ये असणाऱ्या विरोधी पक्षातील तीन सदस्यांनी त्यांच्या पॅनलमध्ये जाण्यास नकार दिला. आता लोकसभेत सरकार बोले आणि loksabha डोले अशी परिस्थिती राहणार नाही हे स्पष्ट दिसून लागले. सरकारजवळ अनेक विधेयके पडलेली आहेत. त्यातील महत्वाच्या एक दोन विधेयकाचा उल्लेख करायचाच तर त्यात भारतामध्ये आंतरराष्ट्रीय मोठमोठ्या बियाणे कंपन्यांच्या बियाण्याला विकण्याची परवानगी देणे, सोशल मीडियावर बंधने टाकून त्यांना जेरबंद करणे वगैरे सारखे महत्वाची विधेयके आहेत. आता जराही चर्चा न करता पाच ते दहा मिनिटात अशी विधेयके पास होतील का हाही प्रश्न आहे. nda जवळ बहुमत आहे पण भाजप जवळ बहुमत नाही. अशा स्थितीत भारतीय जनता पक्षाला जी विधेयके पास करायची आहेत त्याला तेलुगू देसम आणि जेडीयू सह इतर लहान मोठ्या पक्षांच्या सदस्यांचा पाठिंबा मिळाल्याशिवाय ही विधेयके कशी पास होतील? रिझर्व्ह बँकेकडून मनमानी स्वरूपात नफ्याच्या पैशाची उचल करणे किंवा बहुमताच्या बळावर आपल्या प्रिय पात्रांना कवडीमोल भावात मौल्यवान नफा मिळवणाऱ्या संस्था हस्तांतरित करणे असे प्रकार आता शक्य होतील असं दिसत नाही. एकाच दिवशी विरोधी पक्षांच्या शेकडो सदस्यांना निलंबित करण्याचा पराक्रम मागील loksabha अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या नावे नोंदला गेला आहे. आता विरोधी पक्षाची बलाढ्य सदस्य संख्या आणि nda काठावरचे बहुमत यामुळे सरकारला फुंकून फुंकून ताक द्यावे लागेल असं दिसतंय. कोणत्याही परिस्थितीत झटपट विधेयके पास करण्याचा मार्ग तेवढा सुकर राहणार नाही. पंतप्रधानांनी कालच्या भाषणात पन्नास वर्षांपूर्वी लादलेल्या आणीबाणीचा उल्लेख केला. त्याला उत्तर देताना काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी जे बोलले ते या सरकारच्या वागणुकीवर झणझणीत उत्तर देणारे आहे. खरगे म्हणाले की पन्नास वर्षांपूर्वी जी आणीबाणी जाहीर झाली ती रेकॉर्ड आपण किती वेळ वाजवणार आणि सध्या आणीबाणी घोषित न करता आणीबाणीपेक्षाही जास्त निर्बंध लादून गेल्या दहा वर्षात तुम्ही जे जे केले त्याचा त्यांनी उल्लेख केला. विरोधी पक्षाचे जे काम आहे ते त्यांनी पार पाडले. आतापर्यंत सरकारने नियमांचे बंधन असल्याचे कारण देत कुणालाही विरोधी पक्षनेता निवडले नव्हते, पण आता शंभर सदस्य असलेल्या काँग्रेसचा नेता स्वाभाविकपणे विरोधी पक्षनेता बनणार आहे. या नेत्याला कॅबिनेट मंत्र्यांचे अधिकार असणार आहेत, त्याचे वेगळे कार्यालय राहणार आहे. विशेष म्हणजे लोकलेखा समितीसारख्या महत्वाच्या समितीचे अध्यक्षपदही त्याच्याकडे राहणार आहे आणि त्याच्या अधिकारात हा विरोधी पक्षनेता खुद्द पंतप्रधानांनाही पाचारण करू शकणार आहे. loksabha अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सरकारबरोबर विरोधी पक्ष कोणत्या प्रकारे वागणार आहे याचा नमुना पेश झालाय.
सरकारजवळ बहुमत असले तरी त्यातील महत्वाचे मोठे पक्ष सरकारच्या हो ला हो म्हणतील असं दिसत नाही. त्यामुळे आम्ही आधीच उल्लेख केलेले नाही तर इतर अशी अनेक विधेयके कशी पारित होतील हा मोठा प्रश्नच आहे. आताच्या घडीला पंतप्रधानांना भाजपच्या संसदीय पक्षाची बैठकही बोलावता आली नव्हती. अशा परिस्थितीत मोदी यांना आपल्या कार्यपद्धतीत आमूलाग्र बदल करावे लागतील हे दिसून येत आहे. दोन हजार दोन साली प्रचंड बहुमताच्या बळावर मुख्यमंत्री झालेल्या मोदी साहेबांना प्रबळ सरकारचे नेतृत्व करताना दोन हजार चौदा पर्यंत कोणाचीही तमा बाळगण्याचे कारण नव्हते. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या कालखंडात निर्भेळ बहुमत असल्यामुळे आणि सर्व सरकारी यंत्रणा हातात असल्यामुळे ज्या ज्यावेळी जे जे करता आले ते आता भविष्यात करता येणार नाही हे स्पष्ट दिसतंय. लोकसभेच्या पहिल्या दिवशीच्या अधिवेशनात मोदी यांच्या आत्मविश्वासाचा वारू जसा दहा वर्ष उधळत होता त्याचे आज अणुभरही दर्शन झालेले दिसले नाही. या उलट उदासीन विरोधी पक्ष उत्साहाने आपली विरोधी पक्षाची भूमिका अत्यंत कार्यक्षमतेने पार पाडल्याचे संकेत देत होता. आता लोकसभेच्या अध्यक्षपदाचा निकाल लावावा लागणार आहे. तेलुगू देसम हा पक्ष आणि त्या पक्षाचे नेते चंद्राबाबू नायडू कोणत्याही परिस्थितीत अध्यक्षपदाचा दावा सोडण्यास तयार नाही. अध्यक्षपद हाती असल्यावर काय करता येते आणि नसले तरी अडथळे किती येतात हे भारतीय जनता पक्षाला शंभर टक्के ज्ञात आहे. nda चे घटक पक्ष म्हणतात या nda च्या सरकारला एक ते दहा या महत्वाच्या खात्यापैकी एकही खाते आपण आम्हाला दिले नाही. किरकोळ खात्यांवर आमची बोळवण केलेली आहे, अर्थात ते आम्ही मान्य केले, पण आता लोकसभेचे अध्यक्षपद आम्हाला दिलेच पाहिजे. आता आम्ही तडजोड करणार नाही. यामुळे दोन दिवसात शपथविधी झाल्यावर loksabha अध्यक्ष म्हणजे स्पीकर कोणाचा आणि कसा निवडून येतो यावर सरकारचे भवितव्य अवलंबून आहे. अशा परिस्थितीत लोकसभेच्या पहिल्या दिवसाचा ताळेबंद दबलेला सत्तारूढ पक्ष आणि शिरजोर विरोधी पक्ष असा आहे. तुम्हाला आम्हाला प्रश्न पडला असेलच की loksabha अशी कशी? अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.